मी अमोलची आई आहे. माझं नाव केशरबाई धनराज शिंदे. तिला बक दहावीपासून त्याला भ आर्मी भरतीची आवड होती. पुन्हा त्याचं वय संपलं, बारा वय संपलं म्हणून त्यानं पुन्हा पोलीस भरतीची प्रयत्न करू लागला. मग शिक्षण शिकविले त्याला, आम्ही यश आलं नाही. पुन्हा लातूरला जातो, मला चार हजार रुपये महिना द्या म्हणत होता. आम्ही म्हणले, बाबा आमच्यापाशी काय नाही आणि आम्ही करावं किती मोलमजुरी आणि तुला किती भरावं, तू काहीतरी काम धंदा कर, शाळा ही शाळा सोड असं म्हणत होतो. त्याने नाही, मला शिक्षणच शिकायचे असं म्हणत होता. त्याला नोकरीची भरपूर अपेक्षा होती. देशावर मला देशाची नोकरी करायची म्हणत होता.
काल काय झालं?
काल अचानक फोन आला इन्स्पेक्टरचा म्हण लातूरहून. मग आम्ही बोललो, कुठं आहे तुमचा मुलगा, कुठं गेला काय नाही. आम्हाला वाटलं काय तर ॲक्सिडेंट झाला की काय झाले की अपघात काय नाही असं बोलू लागले तर असं म्हणून आम्ही बोललो.
म्हणजे रनिंगमध्ये त्यानं काहीतरी केलं हे अभाषा झाल्या.
बोलल्यावर पुन्हा लगे पोलीस गाडीच आली घरला.
काय मागणी आहे?
पोलीस गाडी घरला आली आणि मग आमचा विचार पुष्पाचार घेतली.
आता मागणी काय तुमची?
मागणी काय, माझ्या लेकराची काय इच्छा आहे ते करावं आणि सुखरूप माझ्या घरला धाडावं, एवढी मागणी आहे माझी, दुसरी काय नाही. आम्हाला काय सांगून गेलं नाही काय नाही, फक्त नोकरीचं तेवढी त्याला होती आशा.
ओके बस.
माझा मुलगा अमोल आहे. इथून नऊ तारखेला गेला त्यानं. <clears throat> नऊ तारखेला गेला की दहा तारखेला मुंबईमध्ये उतरला. सात वाजता मला फोन केला. त्याच्या इतर मला फोन आला नाही, काय नाही. माझं पोरगं अगोदर मिलिटरीमध्ये जायचं म्हणून जात होतं. आसामला पहिला आलं होतं पाच हजार पोरामध्ये. तिथून एक महिन्याला ऑर्डर दिली की ये म्हणून. पुन्हा लॉकडाऊन पडलं. त्याच्या इतर पुन्हा गेला की म्हणले की आता तुझी वय संपल्या, आता तू काय कर बाबा, पोलीस भरतीमध्ये जा म्हणले. मग हे माझा मुलगा ह्याला दिल्लीला <clears throat> नऊ तारखेला गेलेला इथून. त्याच्या इतर मला काही माहिती नाही. ते आता पोलीस भरतीमध्ये जातो म्हणून इथून गेलेला आहे. त्याच्या त्याचा काही पत्ता नाही ना कुठला. आमचा मोबाईल जी होती ती काल पोलीस लोकांनी सारं घेऊन गेलेले आहेत. आम्हाला त्याचा काही पत्ता मुद्दा काही नाही. तर ती <clears throat> police भरतीमध्ये गेल्यामुळं माझं लेकरू सुखरूप माझ्या घरी पोचत करावं लागेल.
मागणी काय तुमची?
माझी मागणी काय नाही, लेकरू माझं ज- दहावीपासून म्हणते की मला आर्मीमध्ये जायचे म्हणून. त्याचं काही सक्सेस झालं नाही. आसामला गेलं, पहिलं आलं, त्याच्यामध्ये सांगितले की असं असं बाबा तू एक महिन्याला ये, पण परत आ त्याला बोलवलं नाही.
आता मागणी आता मागणी काय?
आता माझी मागणी एकच आहे की कोणची तरी ड्युटी द्यावं किंवा माझ्या लेकराला सुखरूप माझ्या घरी पोचावं.
आत्ता आत्ता मागणी काय?